नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण माझा आवडता ऋतू उन्हाळा यावर दहा ओळीचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझा आवडता ऋतू उन्हाळा आहे. हा ऋतू मार्च ते जून या महिन्यात असतो. उन्हाळ्यात परीक्षा संपून शाळेला सुट्टी लागते आणि आम्ही मामाच्या गावी जातो. उन्हाळ्यात दिवस मोठा व रात्र लहान असते. उन्हाळा या ऋतूत मला ताजे आंबे, कलिंगड, द्राक्षे खायला खूप आवडतात. उन्हाळ्यात आई लोणचे, पापड, सांडगे असे विविध पदार्थ बनवते. उन्हाळ्यात आम्ही थंड हवेच्या ठिकाणी पर्यटनासाठी जातो. उन्हाळ्यात हवामान उष्ण व कोरडे असते. त्यामुळे उन्हाळ्यात आईस्क्रीम खायला खूप मजा येते. उन्हाळ्यात आई मला कॉटनचे कपडे घालायला देते, त्यामुळे उन्हाचा त्रास होत नाही. उन्हाळ्यात शेतकरी शेती नांगरून पेरणीसाठी तयार करतात.